नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी.
राधाकृष्ण महाराज यांची भागवत कथा व राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव. गोरक्षण व गोसंवर्धन विश्वात पश्चिम विदर्भात अग्रेसर असणाऱ्या आदर्श गोसेवा व अनुसंधान प्रकल्प अकोल्याच्या वतीने व सर्व सनातनी समाजाच्या सहकार्याने स्थानिक मुंगीलाल बाजोरिया विद्यालयाच्या प्रांगणात गुरुवार दिनांक नऊ जानेवारीपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत जोधापूर येथील प्रख्यात गोवत्स पूज्य राधाकृष्णजी महाराज यांची भागवत कथा व राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव होत आहे. या उत्सवात गोमातेच्या माध्यमातून सकल समाजाच्या सुदृढ आरोग्य व कल्याणासाठी सुरभी कामधेनू महायज्ञाचे आयोजनही करण्यात आले असल्याची माहिती आदर्श गोसेवा व अनुसंधान प्रकल्पाच्या वतीने एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला संस्थेचे अध्यक्ष जैन, संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, महाजन समितीचे सेवा अधिकारी रमेश चांडक, आयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष बाहेती, माहेश्वरी समाज ट्रस्ट अध्यक्ष विजय पनपालिया, गोशाळा समिती अध्यक्ष व आयोजन समितीचे सचिव रवी चांडक, संस्थेचे सचिव प्राध्यापक विवेक बिडवई, प्रकल्पाचे संचालक सुभाष ढोले, व्यवस्थापक रमाकांत भोपळेसह आदी उपस्थित होते.
शासनाने जेवढे काही गोवंश किंवा इतरही प्राणी जर पकडले ते आणून आपल्याकडे सोडतात. आता कालच आपण जर पेपरला वाचलं असेल तर पंचावन्न ते जवळपास लहान लहान वगारू म्हशीचे ते हरियाणामधून हैदराबादच्या कत्तलीसाठी चालले होते. तो पूर्ण त्यांनी तो टँकर पकडला आणि त्याच्यामधून ते आपल्या गोरक्षणाला दिले. आपण कोणाला नाकारत नाही. आणि हे सर्व करताना चारा, पाणी, औषध याचा खूप खर्च जो आहे लागतो आहे. आणि त्या खर्चाची जुळवणी करताना आपण दानशूर जनता जी आहे ती वर्गणी देतच असते. पण असं एखादं कथेचं आयोजन केलं जर केलं तर त्याच्यात असं होऊन जाते की काही वर्गणी पण जमा होते, काही त्याच्यामध्ये काही आर्थिक मदतसुद्धा मिळते. आणि अकोला शहराची जे धर्मप्रेमी जनता आहे त्यांना एक चांगला भागवत कथेचा आनंद जो आहे लाभ घेता येतो. आपण भागवत कथेसोबतच सहा दिवस सतत मराठी भाषेमध्ये सहा चांगले नामांकित कीर्तनकार जे आहेत महाराष्ट्रातले त्यांच्या कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम आपण त्याच ठिकाणी ठेवलेला आहे. आणि कथा जी आहे महाराजांची, राधाकृष्ण महाराजांची, नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे गुरुवार ते गुरुवार अशी सात दिवस राहणार आहे. आणि सोबत नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा सहा दिवस जे आहेत वेगवेगळे जे कीर्तनकार आहेत महाराष्ट्रातले त्यांचा आपण कीर्तनाचा कार्यक्रम संध्याकाळी ठेवलेला आहे साडेसात ते दहापर्यंत. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठी आणि हिंदी दोन्ही भाषेला जाणणारा जो वर्ग आहे आणि जो सनातन धर्मप्रेमी जनता आहे त्यांना एक बौद्धिक भूक, त्यांची धार्मिक भूक भागवल्या जावी त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
आणि या आधी पण दोन हजार सतरामध्ये महाराजांचा एक कार्यक्रम आपण तिथेच घेतला होता आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. त्याच्या माध्यमातून जवळपास सव्वीस एकर जमीन जी आहे आपण तिथे सावरगावला विकत घेतली होती आणि तिथे त्या गोवंशाचं संगोपन चालू आहे. जवळपास आजपर्यंत तीस हजार गोवंश जो आहे आपल्या गोरक्षणमध्ये आला असेल स्थापनेपासनं आणि आजही जवळपास साडे सत्तावीसशे गोवंश जो आहे तो आपल्याकडे आहे आणि त्याची संपूर्ण देखभाल आपण करतो आहे. औषध पाण्यापासून सर्व अपघातामध्ये सुद्धा जखमी झालेला गोवंश ताबडतोब आपल्याला फोन येतो आणि आपण तो तिथे येऊन उचलून आपल्या दवाखान्यात आपल्या तिथे गोरक्षणला नेतो, औषध उपचार पूर्ण करतो. आणि एक अशा परिस्थितीमध्ये हे जे चांगलं काम आहे त्या चांगल्या कामाला सतत अकोला शहरातील जे काही पत्रकार बंधू आहेत, वेगवेगळे दैनिक असतील, साप्ताहिक असतील किंवा जे लोक आहेत ते खूप चांगला भरभरून प्रतिसाद देतात आणि यांचा प्रचार प्रसिद्ध आणि प्रसार प्रसिद्धी खूप चांगली मिळते. त्यामुळे या आयोजनामध्ये आपला सुद्धा सहभाग असावा. आपल्याला सुद्धा याच्यामध्ये आम्हाला जे काही चांगलं कार्य आहे आणि पत्रकार बंधू सुद्धा याच्यामध्ये सतत पुढाकार घेत असतात, त्याच्यामुळे हे एक चांगल्या कार्यामध्ये आपला सहभाग पाहिजे. एक पुढे अशी संकल्पना आहे या आपल्या गोरक्षणच्या माध्यमातून की सेंद्रिय शेतीला फार वाईट दिवस आहे. कास्तकार सेंद्रिय शेती करू इच्छितो पण घरामध्ये खत तयार करत नाही तो. त्याच्यामुळे सेंद्रिय शेती त्यांनी खत कसं तयार करायचं आणि सेंद्रिय शेती करताना त्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या कास्तकार महा विदर्भातल्या किंवा अकोला जिल्ह्यातल्या कास्तकारांना, त्याच्यासाठी एक आपल्याला शेतकरी भवन तिथे आपण बांधणार आहोत, जो काही फंड याच्यातून जमा होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळपास शंभर शेतकऱ्यांना राहण्याची व्यवस्था, तिथे प्रशिक्षण वर्ग त्याच्यामध्ये शंभर दीडशे दोनशे लोक बसू शकतील असा एक हॉल, लॅट्रिन बाथरूम ही सर्व व्यवस्था तिथे दोन दिवस चार दिवस पाच दहा दिवस शेतकरी येऊन आपलं सर्व तिथे शेती बघतील, खत कसं निर्माण होते, सेंद्रिय खत कसं निर्माण होते या सर्वांची पाहणी करतील. जेणेकरून सेंद्रिय शेती करताना शेतकऱ्यांनी स्वतःच्याच कडे जो गोवंश आहे त्याच्या माध्यमातून खत तयार करावं आणि जर शेतकरी जर त्या गोवंशा शेणापासून खत तयार करायला लागला तर तो गोवंश पाळेल. म्हणजे फक्त गोवंश हा जो सुरक्षित राहू शकतो तो शेतकऱ्याकडे आणि गोरक्षणकडे. तिसरा कोणी काही आजकाल आपल्या शहरामध्ये अहो फ्लॅट सिस्टीम आहे, कोणाकडे काही मोठा बंगला असला तरी ते काही गाय ठेवत नाहीत, कार ठेवत नाही, जागा ठेवतात. अशा परिस्थितीमध्ये एक चांगला उपक्रम जो आहे आपल्या गोरक्षणने या सात दिवस आयोजित केलेला आहे आणि आपण त्याला चांगली प्रसार प्रसिद्धी द्यावी अशी आपल्याला सर्वांना सर्वांना नम्र विनंती आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.